मित्रांनो, ही संपूर्ण तुम्हाला धावून दाखवतोय. धावून दाखवण्या अगोदर तुम्हाला सांगतो की ह्या गाडीची जी ऑफर आहे, ही ऑफर ऐकून तुम्ही एकदम शॉक होणार आहे, कारण की ऑफर मित्रांनो खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला इथं शेळ्या घ्यायला भेटणार आहेत आणि त्या किमती आपण व्यापारी यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहे, कुठून कुठपर्यंत किमती असणार आहे. शेठ नमस्कार, किती शेळ्या आपल्याकडे आज आता?
नमस्कार भाऊ. माझ्याकडे पण भाऊ म्हणलं तर पंच्याहत्तर ऐंशी शेळी आहे.
पंच्याहत्तर ते ऐंशी शेळी आहे.
हो.
बरं, काय किंमत असणार आहे घेणाऱ्यांना?
तरी ऑफर आमची अशी आहे की साडेबारा ते पंधरापर्यंत.
साडेबारा हजारापासून तर पंधरापर्यंत बिगर पिल्ल्याची.
बिगर पिल्लाची. हा. हो.
पंधराच्या वर एक रुपया कुठणार नाही, खड्डा पडेल.
एक रुपया कोण नाही, उलट खड्डा पडेल पंधराला.
मनाला पडेल ती शेळी गाभण सोडून, गाभण सोडून ना, बिना बच्च्याची खाटी शेळी.
हो, चालेल चालेल, गाभण सोडून. हो, गाभण बिना बच्चे.
मित्रांनो ऑफर व्यवस्थित ऐका. जी दुधाची शेळी आहे, दुधाची शेळी साडेबारा पासून तर पंधराच्या आतच, पंधराच्या आत खड्डा पडू शकतं बिना बच्च्याची. मित्रांनो गाडी उतरलेली आहे. मी थोडा बाहेर दुसऱ्याकडे शूट होता माझावाला, त्याच्यामुळे हे काय शूट करता आलं नाही. पण जस्ट आत्ता गाडी उतरवली, बच्चे तुम्ही पाहू शकता है ना. बकरा इथं उतरवल्या, दोन सौदा, दोन शेळ्यांचा सौदा पण झालेला आहे. हे बघा,
स्कॅनर नाही ना?
यो आनंद दोन बकऱ्या शूटिंग करून घेऊ.
मुश्किल
फोन तर हे बघा मित्रांनो, हे बघा शेळी जबरदस्त पॉवरवाली शेळी मित्रांनो.
जनलेली ती.
जनली हा, ही गाभण आहे का?
हो, हे पण जनलेली.
जनली का ही?
हो, या दोन दिले आहे.
बरं, दिलाय का?
हो, एक
कुठले घेणार आहे? कोपरगाव, शिर्डी कोपरगाव.
नाव सांग.
बरं, काय नाव हे भाऊ का वसूल? बरं, केवढ्यात घेतली?
या दिल्या पस्तीस हजार रुपयाला.
पस्तीसला दोन का?
हो, नाही काढे बिगर पिल्लाच्या.
आता त्यांना बच्चे का खाटे आहेत? बिगर पिल्लाचे का? बरं मित्रांनो, बिगर पिल्लाचे खाट्या त्यांना पस्तीसला जोडा दिलेला आहे. घ्या पुढे घ्या. हे बघा,
क्वालिटी एक नंबर क्वालिटी,
चालता येत नाही मित्रांनो शिडीला, बघा तुम्ही.
एक नंबर क्वालिटी. दाद्या
हे बघा मित्रांनो,
म्हशी त्या भावनगरच्या.
हे बघा मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो दोन शेळ्या चालल्या आहे कोपरगावला. अजून या दोन पाहत आहे का?
हा, बांधाय बांधाय
बांधून राहिले का?
ते भाऊ कुठले आहेत त्यांना विचार.
हो ना, कोपरगावचे ना. दोन शेळ्यांचा सौदा चालू आहे. दोघी शेळ्या गाडीतलं नाक आहे, एक नंबर माप आहे, तुम्ही बघू शकता. आता ही पण जनावर आहे, गाण चालू आहे शेवली.
भाऊ
हम्म. हे बघा, आणि आडी पण त्यांची थोडीशी राहिलेली आहे. साडे एकवीसने मागितले. आणि तुम्ही काय सांगितलं त्यांना फायनल? म्हणजे एकीचे किती बोलले? साडे तेवीस बोलले. बरं, तर मित्रांनो साडे एकवीस आणि साडे तेवीस तुम्ही करा बावीसने फायनल. शेठ द्या नोट मारा, दिला शेठ, द्या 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 जाऊ द्या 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 बावीसने द्या.
नाही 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 परत द्या.
काय पाचशेकडे बघू नका, क्वालिटी एक नंबर दादा. अहो दादा पाचशेकडे भाऊ असं माप नाही येत, पण मी काय म्हणतोय
एवढा कचरा भाडं आहे ना, मला भाडं आहे ना.
दादा, मी बोललो
आम्ही बोलले पाच, हे भाऊ बोलले, आम्ही नाही बोलले भाऊ, आम्ही बोलले काही आम्ही बोलले का?
पाचशेकडे नका बघा, पाचशे. अरे यार.
आता तेवढं करा, पाचशे रुपये भाडं. तू काय तो भाऊ काय साडे पाचशे द्या, साडे त्रेचाळीस जाऊ द्या पंचेचाळीस द्या.
म्हशी जे असे नागिने नाही भाऊ चाळीस जाईल ती.
द्या पंचेचाळीस, द्या पंचेचाळीस, जा जा. द्या पंचेचाळीस, द्या पंचेचाळीस, जाऊ
जाऊ दे बरं,
भैया पाचशेकडे का बघू नका,
द्या.
पाचशे कडे पाहू नका, फक्त बस सांगितलं म्हणून.
पाचशेकडे बघू राहिला तुम्ही. मला बी योग्य वाटलं नाही त्यांचं बोलणं, म्हणून तुम्हाला काय म्हणलो. हो ना,
अरे आकाश भाऊ, तुम्हाला गाव माहिती बकरे पंचवीस हजारले मागेत
हा ना ना ना
तिथं
सकाळी या बाबा जाईन डोकं पडणार पण या माणूस बकरे
अरे जमू राहिला जमू दोन पाचशे काही विषय नाही आहे.
यार पाचशे तर म्हणून मी आता पाचशे तर मान राव आमचं.
देवा नाही आपले. दुसऱ्या बकरीमध्ये आधार तुला तर तुला पाचशे जेवण करून देतो भाऊ, बस.
हो, ते पंचेचाळीस शेहेचाळीस म्हणून राहिले.
दुसऱ्या वेळे तू करून दे द्यावा लागला
मग दुसऱ्या बायला मी तुला तारल बस.
जाऊ दे, घे चल, दे चल.
करा जाऊ शेट.
नाही तो म्हणणार ते का तू नको बकऱ्या भाकऱ्याचं मन नाराज नाही, तुम्ही नाराजी करू राहिले म्हणजे
दुसऱ्या बायला मी तुला नाराज नाही करणार.
नाराज नाही भाऊ, जमीन जा तू.
पंचायत म्हणतो हे भाऊ बोलले म्हणून बकऱ्या नाही मला द्या बकऱ्या देत
जाऊ दे, जाऊ दे ते
हा ते आकाश.
नाही.
त्यांचं पंचेचाळीस शेहेचाळीस चालू होतं, पण म्हटलं करा बेचाळीस चौवेचाळीस ने
जाऊ दे, जाऊ दे,
नाव सांगा,
चौवेचाळीस ने करा.
बस पुढे
या पुढे वा, पुढे वा.
नाव सांगा.
धर भाऊ, पुढे बकऱ्या बकऱ्या बोला.
पकडा पकडा.
द्या ना भाऊ, ना एवढ्या भारी बकऱ्या घ्याल तुम्ही पूर्ण गाडीचं.
जा ना, जा ना, तुम्ही जा ना. अरे तुम्ही जा साईडने.
धर धर काम धर ना.
अरे जा ना हो.
घ्या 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 घ्या.
मित्रांनो पूर्ण गाडीचं नाक आहे दोघी शेळ्या. दादा कुठलं गाव तुमचं?
पळाशी पळाशी
पडाशी. कुठं आलं हे?
वाडी बनवटी पाहिजे.
वाडे बनवते पशी पडाशी.
पण आता किती बोलू
बरं, काय ना तुमचं?
विष्णू शिंदे.
विष्णू शिंदे. आता कशा घेतल्या या?
ही नातेवाईक आहे ना काय
या चौवेचाळीस मध्ये.
चौवेचाळीस मध्ये दोघी.
ये वो
मित्रांनो शेळ्या एक नंबर, चौवेचाळीस दोघी गेल्या.
हाँ हाँ, मैं खाटी के दादा मैं बर गाड़ी बाहर में डेली आता रहा वो
आमची काठी घेणार दादा, राम काठी घे आपले.
हम्म
तू बोलते
फिर मेरे पाटा लिया रे, फिर ये जो पाटा रे ये तेरे के ठोसे ले रहे, देख ले ठोसा बार.
नाही शेळ्या भारी. बरोबर.
सोड बकऱ्या मोकळ्या.
हे बघा मित्रांनो शेळ्या मापच आहे, एकच नंबर माप आहे.
कोणी जाणेल नाही असं शिया, कोणी जाणेल नाही.
शोक करासारख्या शेळ्या. हां चालतं, ठीक आहे. मित्रांनो ही संपूर्ण तुम्हाला धावून दाखवतोय. धावून दाखवण्या अगोदर तुम्हाला सांगतो की ह्या गाडीची जी ऑफर आहे ही ऑफर ऐकून तुम्ही एकदम शॉक होणार आहे, कारण की ऑफर मित्रांनो खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला इथं शेळ्या घ्यायला भेटणार आहेत आणि त्या किमती आपण व्यापारी यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहे, कुठून कुठपर्यंत किमती असणार आहे. शेठ नमस्कार, किती शेळ्या आपल्याकडे आज आता?
नमस्कार भाऊ. माझ्याकडे का भाऊ म्हणलं तर पंच्याहत्तर ऐंशी आहे.
पंच्याहत्तर ते ऐंशी शेळी आहे.
हो,
बरं, काय किंमत असणार आहे घेणाऱ्यांना?
तरी ऑफर आमची अशी आहे की साडेबारा ते पंधरापर्यंत
साडेबारा हजारापासून तर पंधरापर्यंत बिगर पिल्ल्याची.
बिगर पिल्लाची. हा हो, एक रुपये कोण नाही, उलट खड्डा पडेल पंधराला.
पंधराच्या वर एक रुपया कुठणार नाही, खड्डा पडेल. मनाला पडेल ती शेळी गाभण सोडून, गाभण सोडून ना, बिना बच्च्याची खाटी शेळी.
हो चालेल चालेल, गाभण सोडून. हो गाभण बिना बच्चे खाटी
मित्रांनो ऑफर व्यवस्थित ऐका. जी दुधाची शेळी आहे, दुधाची शेळी साडेबारा पासून तर पंधराच्या आतच, पंधराच्या आत खड्डा पडू शकतं, बिना बच्च्याची ऑफर व्यवस्थित ऐका. बाकी गाभणे किती आपल्याकडं
गाभ ना थोडे गाभ नाही विकले गेले आज.
विकल्या गेल्या गाभणे? बरं, आता किती आहे? चार आहे का इथं?
चार पाच गाभ नाही.
बरं, चार पाच गाभणे.
हां, त्यांची ऑफर आहे तिची अठरा एकोणीस अठरा ते
अच्छा, यांचं काय दाम असणार आहे? अठरा एकोणीस गाभणींची. मित्रांनो गाभणींची जी ऑफर आहे ते अठरा एकोणीस असणार आहे. मग आता इकडची तुम्ही शेळ्या पाहता, या शेळ्या तुम्हाला मित्रांनो मोजून फक्त तुम्हाला साडेबारा हजारापासून, ही बघा ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे, साडेबारा हजारापासून तर पंधरा हजाराच्या आत तुम्हाला या शेळ्या बघायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकतात.
बरोबर, इकडे घ्या पुढं. हे बघा, क्वालिटी व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. ही क्वालिटीचं माप मित्रांनो, फक्त ही ऑफर ह्या गाडीपुरता मर्यादित आहे. आजची तारीख तुम्ही लक्षात ठेवा, अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसची. त्यांना कॉल करून तुम्ही विचारा की हा माल आहे का. एवढं दोन दिवसामध्ये मित्रांनो हा माल विकला जाणार दोन तीन दिवसामध्ये. तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट करू शकतात.
एवढी गाडी म्हणा फक्त.
एवढी गाडी आता तुम्ही किती घेता त्याच्यावर डिपेंड आहे किती क्वांटिटीमध्ये घेताय. मग तुम्हाला साडेबारामध्ये देखील मित्रांनो शेळ्या भेटू शकतात. आणि त्याच्यात देखील तुम्ही जर जास्त पट्टी घेतली त्याच्यात देखील मित्रांनो खड्डा पडू शकतो. तुम्ही पाहू शकता बघा, साडेबारा तर मित्रांनो पंधरा हजाराच्या आत तुम्हाला शेळ्या भेटतील. क्वालिटी तुम्ही बघत चला, अंगावरती शेळ्या बघा, हे बघा,
नाही दहा पुढे नाही, बाराच्या पुढे बाराच्या काय बरं वाटतं.
हे बघा,
आपण नाही जरा
बघा मित्रांनो. मित्रांनो ऑफर फक्त अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसची ऑफर आहे. हम्म मित्रांनो बच्चे पाजले अजून शेळींना, सकाळी गाडी आलेली म्हणून बच्चे वगैरे पाजले गेलेले आहेत. बच्चे पण बघा तुम्ही कसे बच्चे, दणगड बच्चे मित्रांनो. आणि जर तुम्हाला बच्चे घ्यायचे असतील तर बच्चे लावून सुद्धा तुम्हाला भेटेल मित्रांनो. बच्चांचे दाम वेगळे लागतील. हे बघा, या बघा, काही काही शेळ्या जणून झाले का महिना
नाही नाही सगळ्या चालू नाही बघा.
चालू झालेले का? हे बघा मित्रांनो, असे क्वालिटीचे बच्चे आहेत. हा अजून पाला खात नाही का बच्चे? बरं मित्रांनो, अजून पाला खात नाही बच्चे, म्हणजे महिन्याच्या आतल्याच सगळ्या शेळ्या आहे. पंधरा दिवस, आठ दिवस, दहा दिवस. हे बघा, काही काही बोलल्या त्यांनी नाही आता गाबणी बघा, गाबणीची कास लागायची मित्रांनो, कास अजूनही. हे बघा, हे पण बघा, बरोबर. आता सोडून सोडून घ्या, तिकडनं सोडा आणि तिकडनं मध्ये घाला मित्रांनो. मध्ये बच्चे पण तुम्हाला दाखवून देतो. आता मी मध्ये येतो आणि ही तुम्हाला सं पहिला मधला माल दाखवतोय. बघा बच्चे बघा मित्रांनो, एक नंबर एकदम बच्चे बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीचे आणि पेडा बच्चे एकदम तुम्ही बघू शकता, एकदम गुडगुडीत बच्चे पाहू शकता तुम्ही, हा ना. आता हे वल्ले दणलेले शेळी मित्रांनो, इथं बसलेलं खाली हे बच्चं, हे वल्ले दणलेलं बसलेलं आहे. एक नंबर मित्रांनो, क्वालिटी बघा. हम्म इकडे पण बच्चे बघा तुम्ही, हे बघा व्हाईट बच्चे बघा, केवढे भारी बच्चे. हे बघा इकडे पण बघा, क्या बात आहे. आणि हे बघा, ही मोठी पार्टी थोडी. हे बच्चे बघा, हे बघा, हे बच्चे आणले केवढे भारी बच्चे मित्रांनो बघा, एक नंबर.
मित्रांनो, कशी क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर बच्चांची क्वालिटी. जर तुम्हाला बच्चे घ्यायचे असतील ना तर बच्चे बी तुम्ही क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. फक्त तुम्हाला बच्चांना दूध पाजावं लागतील घरी घेऊन, आणि जर तुमच्याकडे गाय वगैरे असेल तुम्ही त्याचे दूध पाजा, किंवा मग शेळ्या पण घेऊन जा, दुधाच्या शेळ्या तसे पण तुम्ही घेऊ शकता, दोन दोन बच्चे लावून. असे मोठे पण बच्चे आहेत. हे बघा क्वालिटी एक नंबर. अजून मित्रांनो बघा ती दावण तर आहेच, त्याचबरोबर इकडे पण तुम्हाला शेळ्या बघायला भेटतात. या बघा शेळ्या, हे बच्चे बघा मित्रांनो, मोठे बच्चे पण आहेत काही. हे बघा, हे पण बघा. हो हो हां येऊ द्या. या बघा आता दावण आपण ज्या दावणीला बकरी म्हणल्यात तर हां तर तुम्हाला त्या बकऱ्यांची क्वालिटी बघायला भेटेल. हे बघा, येऊ द्या मित्रांनो, जनलेल्या शेळ्या त्या.
मोठे शेळ्या, लहान नाही द्या.
हो हो माप मोठं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा केवढं मोठं माप आहे बघा, क्या बात आहे. हां खाट इकडे सरकून घ्या तुला, येऊ द्या मध्ये. हे बघा क्या बात आहे मित्रांनो, अशी पण क्वालिटी आहे. पाट आहे मित्रांनो ही. हे बघा दुसऱ्या दुसऱ्या हातामध्ये फक्त.
बोलली कोण कोण
हे बघा संपूर्ण एवढे एवढ्या शेळ्या मित्रांनो, याच्यातनं मी कोणत्याही काढा. बच्चे बघा केवढे भारी आहेत. हे बघा बरोबर. हे बघा मित्रांनो माप, क्या बात, एक नंबर माप.
सोडू नको रे, काय नाही.
बरोबर,
गरीबाची म्हैस आहे आणि स्वस्त दामाची परत.
गरीबाची म्हैस स्वस्त दामामध्ये.
हो, यावर फक्त या गाडी पुरताची बस साडेबारा ते पंधरा पर्यंत.
या गाडीवर ऑफर आहे. बरोबर
हा
बरोबर.
पहिल्या चापी पाठी
या पहिल्या त्याच्या मित्रांनो पाठी बघा, पहिल्या त्याच्या पाठीच्या. बरोबर. बच्चे बघा केवढी भारी जोडी मित्रांनो. एक पाठ बोकड वाटतं ना, का दोघी बोकड आहेत? दोघी बोकड आहे. हे बघा पहिला जापाची,
पहिल्या चापीची पण ही पण पहिल्या चापीची बोलले नेले बारा या सर्व.
ही पण पहिला जापा दिली आहे. बरोबर मित्रांनो, पहिला जापा म्हणजे हो हो ते बारीक पिल्ल्या.
हे बारीक पिल्ले आहे ना तीन चलेची. हा, हे गाभण आहे,
ही गाभण सोडली. हा मस्त मित्रांनो, माप बघा गाभणचं.
हे पण गाभण आहे,
ही पण गाभण आहे,
हे पण गाभण
ही पण गाभण आहे. क्या बात.
आहे.
गाभण.